जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील तळणी येथील नालंदा बुद्ध विहारात सर्वधर्मीय समाज बांधवांनी भारताची विरासत व महान अस्मिता चक्रवर्ती सम्राट अशोक, महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती चौदा एप्रिल रोजी साजरी करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमाला प्रमुख मान्यवरांच्या वतीने तीनही महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी तळणीतील सर्व समाजातील प्रमुखांची उपस्थिती होती. सायंकाळी चक्रवर्ती सम्राट अशोक, महात्मा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा रथाची मिरवणूक काढण्यात आली. डीजे लावून बसस्टँड चौक, महाराणा प्रताप चौक, माळी गल्ली, ब्राह्मण गल्ली, भावसार गल्ली या मार्गाने ही मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी रितेश चंदेल, पांडू अण्णा जनकवार, शरद पाटील, राजेंद्र सानप, वासुदेव पाटील, नितीन सरकटे, महादेव माने, करीम पठाण, बाळू राऊत, भगवान मुदडकर यांच्यासह संपूर्ण तळणी ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.